आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
बांधकाम कामगारांच्या योजनांसाठी सेवा हमी कायदा करणार, बांधकाम कामगार आयुक्त मंडळाचे सचिव विवेक कुंभार यांचे लालबावटा संघटनेच्या शिष्टमंडळाला आश्वासन. महाराष्ट्र राज्य इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदणी, नूतनीकरण व विविध योजनांचे लाभ कामगारांना तात्काळ मिळावेत यासाठी लवकरच सेवा हमी कायद्याखाली आणू असे आश्वासन मुंबई येथे भेटलेल्या शिष्टमंडळास मंडळाचे सचिव विवेक कुंभार यांनी दिले. या संदर्भात बोलताना विवेक कुंभार म्हणाले, या कायद्याचा अंमल करताना मृत्यू लाभासाठी 30 दिवस नोंदणी, नूतनीकरणाचा अर्ज 60 दिवस व इतर शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक लाभ 90 दिवसात निकाली काढू असे आश्वासन दिले. आज राज्यात 51 लाख बांधकाम कामगार नोंदीत आहेत. या कामगारांचे नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचे काम करण्यासाठी 200 अधिकारी काम करीत आहेत. मात्र वाढती बांधकाम कामगारांची नोंदणी पाहता यामध्ये वाढ करावी लागणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी झालेल्या चर्चेत घरकुलचा शेवटचा 50,000 रुपयांचा हप्ता या महिना अखेर अदा करण्यात येणार आहे. ज्या जिल्ह्यात जास्त नोंदणी आहे त्या जिल्ह्यासाठी नोंदणी अधिकाऱ्यांची पदे भरण्याबाबत शासकीय पाठपुरावा चालू आहे. राज्यामध्ये 5 लाखापेक्षा जास्त प्रकरणे पेंडिंग आहेत. त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात 1.28 लाख तर सांगली जिल्ह्यातील 1.48 हजार प्रकरणाचा समावेश आहे. तेही तात्काळ निकाली काढण्यासाठी सूचना देऊ असे सांगितले. मृत्यू लाभ देताना विवाह नोंदणीची अट रद्द केली आहे. तसेच मुलीच्या लग्नासाठी, कामगारांच्या लग्नाच्या लाभासाठी व मृत्यू लाभासाठी स्वयं घोषणापत्र दिले तरी चालेल. त्याकरिता 100 अथवा 500 रुपयांच्या स्टॅम्पची गरज नसल्याचे व तसे पत्रही खाली पाठवण्याचे आश्वासन सुद्धा विवेक कुंभार यांनी दिले आहे. मेडिक्लेमचा 2 लाखांपेक्षा जास्त रकमेचा उपचार करण्यासाठीचे समितीचे गठन यापूर्वीच मंडळाने केले आहे. मात्र असे एकाही प्रकरण महाराष्ट्रातून आमच्या पुढे आलेले नाही.
नूतनीकरणाची अपॉइंटमेंट पद्धत 2026 पासून रद्द करणार. सर्व दुरुस्त्या आधार, रेशन आणि सरळ ॲपच्या अंमलबजावणीपासून तात्काळ स्थानिक स्तरावरून केल्या जातील. या शिष्टमंडळात कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिक, बीड, मुंबई वगैरे 10 जिल्ह्यातील संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सीटूचे राज्य पदाधिकारी कॉम्रेड भरमा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली भेटलेल्या या शिष्टमंडळात कॉम्रेड शिवाजी मगदूम, प्रकाश कुंभार, कॉम्रेड संदीप सुतार, सिंधू शार्दूल, के नारायण, शैलेंद्र चव्हाण, विक्रम खतकर, नूर महम्मद बेळकुडे, हनुमंत कोळी, ओमपुरी, कॉम्रेड तायडे संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.